जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सुरक्षा दलांनी काश्मीर खोऱ्यात मोठं ऑपरेशन लॉन्च केलंय. सैन्याकडून ठिकठिकाणी छापे टाकले जात असून दहशतवाद्यांना शोधण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन जारी आहे. सुरक्षा दलांकडून OGW अर्थातच ओव्हरग्राऊंड वर्कर्सचा शोध घेणंही सुरू आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी ओव्हरग्राऊंड वर्कर्सच्या मदतीनं पहलगाम इथं हल्ला केला होता, हे चौकशीत आता पुढे आलंय. त्यामुळं आता हे OGW network सुरक्षा दलांच्या निशाण्यावर आहे. याच ऑपरेशन दरम्यान रविवारी एक मोठी घटना घडली. 4 मेला काश्मीरमधल्या एका नदीकाठी एका तरुणाचा मृतदेह आढळला आणि त्यावरून राजकारण सुरू झालं. सुरक्षा दलांनी या तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं, पण एका व्हायरल व्हिडिओमध्ये हा तरुण सुरक्षा दलांपासून पळून जाण्याच्या प्रयत्नात नदीत उडी मारताना दिसतो. नदीत उडी मारल्यानंतर तो वाहून जातो, ज्यात त्याचा मृत्यू होतो. जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री आणि पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीच्या अध्यक्षा Mehbooba Mufti यांनी या तरुणाच्या मृत्यूमध्ये गैरप्रकाराचे गंभीर आरोप केले आहेत. तर सुरक्षा दलांकडून या तरुणाचा दहशतवादी कारवायांमध्ये असलेला सहभाग स्पष्ट करण्यात आलाय. सध्या या प्रकरणात न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे? सुरक्षा दलांनी या तरुणाला चौकशीसाठी का ताब्यात घेतलं होतं? तो पळून जाण्याचा प्रयत्न का करत होता? यावरून सुरक्षा दलांवर काय आरोप होत आहेत? सगळ्याच प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. नदीत उडी मारून स्वतःला संपवणाऱ्या या तरुणाचं नाव आहे इम्तियाज अहमद मगरे. 23 वर्षांचा तरुण. 22 एप्रिलला झालेल्या पहलगामच्या हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी त्याला 3 मे रोजी चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. इम्तियाज मगरे हा काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यातला रहिवासी होता. तो रोजंदारीवर काम करायचा. रविवारी सकाळी त्याचा मृतदेह विश्वा नदीत आढळला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार इम्तियाजनं चौकशी दरम्यान कुलगाममधील तंगमार्ग जंगलात लपलेल्या दहशतवाद्यांना रसद आणि अन्न दिल्याची कबुली दिली होती. पोलीस त्याला सोबत घेऊन दहशतवाद्यांच्या लपण्याच्या ठिकाणाचा शोध घेत होते. इम्तियाजनं सुरक्षा दलांना दहशतवादी लपलेल्या ठिकाणी नेण्याचं मान्यही केलं होतं, पण घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यानं पोलिसांच्या तावडीतून पळ काढला आणि थेट नदीत उडी मारून स्वतःला संपवलं. या घटनेचा एक व्हिडिओही आता समोर आलाय. सोशल मीडियावर आलेल्या या 38 सेकंदांच्या व्हिडिओमध्ये इम्तियाज मगरे जंगलातून बाहेर आल्यानंतर अचानक एका खडकाळ नदीत उडी मारताना दिसतोय. जम्मू काश्मीर पोलिसांच्या म्हणण्यानुसार इम्तियाज मगरे यानं 2 संशयित पाकिस्तानी दहशतवाद्यांची माहिती दिली होती. पोलिसांनी सांगितलं की रविवारी सकाळी जेव्हा कॉर्डन अँड सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं तेव्हा इम्तियाज ड्रोन व्हिडिओग्राफीच्या देखरेखीखाली नदीजवळील लपण्याच्या ठिकाणी आला होता, पण तिथं त्यानं अचानक विश्वा नदीत उडी घेतली. तो नदीतून पळून जाण्याचा प्रयत्नही करत होता असं पोलिसांनी म्हटलंय, पण तो नदीच्या प्रवाहात स्वतःचा जीव वाचवू शकला नाही. काही वेळानंतर पोलिसांनी नदीतून इम्तियाजचा मृतदेह बाहेर काढला.
कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्यानंतर मृतदेह अंतिम संस्कारासाठी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलाय. पोलिसांच्या म्हणण्यानुसार इम्तियाज मगरेचा 23 एप्रिल रोजी झालेल्या चकमकीशी संबंध होता. त्या दिवशी 2 दहशतवादी पळून गेले होते. पहलगाम हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी कुलगाममध्येही चकमक झाली होती. सुरक्षा दलांनी तंगमार्ग परिसरात दहशतवाद्यांना घेराव घातला होता. दहशतवादी एका घरात लपले होते, पण अनेक तास चकमक चालल्यानंतरही दहशतवादी पळून जाण्यात यशस्वी झाले. या दहशतवाद्यांना इम्तियाजनं मदत केली असल्याचा पोलिसांना संशय होता, त्यामुळं त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. इम्तियाज मगरेच्या मृत्यूवरून जम्मू काश्मीरमध्ये मोठं राजकारण तापलंय. इम्तियाज मगरे याच्या मृत्यूमागे कट असल्याचा आरोप पीपल्स डेमोक्रॅटिक पक्षाच्या अध्यक्षा Mehbooba Mufti यांनी केलाय. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका तरुणाचा मृत्यू कसा होऊ शकतो असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मेहबूबा यांनी इम्तियाजच्या मृत्यूची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली. त्या म्हणाल्या की यापूर्वी बांदीपोरा चकमकीत आणि आता कुलगाम इथं झालेल्या घटनेत गैरप्रकाराचे आरोप होत आहेत. हे आरोप अत्यंत त्रासदायक आहेत. त्यांची सखोल आणि निष्पक्ष चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे, असं त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केलंय. Mehbooba Mufti सोमवारी पहलगाम इथं हल्ल्याच्या ठिकाणीही गेल्या. त्यावेळी त्यांनी स्थानिक रहिवाशांची भेट घेतली आणि त्यांच्या समस्या ऐकल्या. या घटनेवरून काश्मीरमधल्या अन्य नेत्यांनीही अशा प्रकारचा आरोप केला आहे. या प्रकरणी नॅशनल कॉन्फरन्सचे खासदार आगा रहुल्लाह मेहदी आणि जम्मू काश्मीरच्या मंत्री सकीना इटू यांनी न्यायालयीन चौकशीची मागणी केली. इम्तियाज मगरेच्या कुटुंबियांनीही पोलिसांवर अशाच प्रकारचा आरोप करत या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे. रविवारी जम्मू काश्मीरच्या समाज कल्याण मंत्री सकीना इटू यांनी इम्तियाज मगरेच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी या प्रकरणी उपराज्यपालांना न्यायालयीन चौकशीची विनंती केली आहे. त्या म्हणाल्या की मगरे हा अतिशय गरीब कुटुंबातला होता. सुरक्षा एजन्सीच्या ताब्यात असताना त्याचा मृत्यू झाला. या एजन्सी थेट केंद्र सरकारला अहवाल देतात. मी नायब राज्यपालांना विनंती करते की त्यांनी या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. या घटनेवरून स्थानिक लोकांमध्येही नाराजी असल्याचंच बोललं जात आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी इम्तियाज मगरेला 2 दिवसांपूर्वी चौकशीसाठी उचललं होतं, पण आता त्याचा मृतदेह गूढपणे नदीत सापडला. या घटनेबाबत जम्मू काश्मीर पोलिसांची प्रतिक्रियाही समोर आली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार 4 मे रोजी सकाळी ते सैन्याच्या संयुक्त पथकासह घटनास्थळी छापा टाकण्यासाठी जात असताना इम्तियाजनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानं विश्वा नदीत उडी मारली, पण नदीचा प्रवाह जोरात असल्यामुळं तो वाहून गेला आणि बुडाला. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ड्रोन फुटेजमध्ये इम्तियाजनं स्वतःच्या इच्छेनं नदीत उडी मारल्याचंही स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळं इम्तियाजच्या मृत्यूसाठी सुरक्षा दलांना जबाबदार धरू नये असं पोलिसांनी म्हटलंय.
सध्या या प्रकरणात न्यायालयीन चौकशीचे आदेशही देण्यात आले आहेत. पहलगामच्या हल्ल्यानंतर सध्या जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांकडून मोठं सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे. या हल्ल्यामध्ये काही स्थानिकांचा सहभाग होता असे इनपुट सुरक्षा दलांना मिळाले आहेत. जम्मू काश्मीर पोलिसांच्या एका सूत्रानं माध्यमांशी बोलताना सांगितलं की या दहशतवादी हल्ल्यात 4 जणांचा सहभाग होता, त्यापैकी दोघं काश्मीर खोऱ्यातले होते. अधिकाऱ्यांनी सांगितलं की हल्ल्यापूर्वी हे 2 स्थानिक दहशतवादी पर्यटकांना भेटले होते. ते पर्यटकांना फूड कोर्ट कॉम्प्लेक्समध्ये घेऊन गेले, जिथं पाकिस्तानकडून आलेल्या इतर 2 दहशतवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. हे दहशतवादी 4-5 दिवसांपासून बैसरन आणि त्याच्या आसपासच्या परिसरात वास्तव्यास होते. परिसरातल्या काही स्थानिक लोकांच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नव्हतं. या माहितीच्या आधारे सुरक्षा दलांनी स्थानिकांचीही चौकशी सुरू केली आहे. घटनेचा तपास करणाऱ्या NIAनं बैसरनच्या खोऱ्यातल्या घोडेवाल्यांची चौकशीही केली. या हल्ल्यामध्ये ऑन ग्राउंड वर्करचा सक्रिय सहभाग होता. इम्तियाज मगरे हा OGWच होता असा पोलिसांचा दावा आहे. त्यामुळं त्याच्यासारखे आणखी काही तरुण या हल्ल्यात सहभागी होते का याचा तपास सुरक्षा दलांकडून सुरू आहे. सोबतच रविवारी संध्याकाळी पूंछच्या सुरनकोट इथं भारतीय सैन्य आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईत दहशतवाद्यांच्या अड्ड्यातून 5 ID, 2 wireless set आणि 3 ब्लँकेट सापडले. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांचे हे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर काही तासातच पाकिस्तानी सैन्यानं पूंछ आणि इतर सेक्टरमध्ये LOCवर पुन्हा गोळीबार केला. पण या दहशतवाद्यांनाही लपण्यासाठी OGWनीच मदत केल्याची चर्चा आहे. त्यामुळं सगळेच OGW आता पोलिसांच्या रडारवर आहेत. सध्या तरी काश्मीरमध्ये इम्तियाज मगरेच्या मृत्यूचं प्रकरण गाजत आहे. Mehbooba Mufti यांच्यासह अनेक नेत्यांनी यात कटाचा आरोप केल्यानं प्रकरण गांभीर्यानेही घेतलं जात आहे. आता तपासात काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.